कारखान्याचा एक मिनिट एक मिनिट कारखान्याच्या संदर्भामध्ये कालच मी साखर आयुक्तांशी बोललेलो आहे. त्याच्यात एक कारखान्यावर कर्जाचा भार प्रचंड झालेला आहे. एनसीडीसी मध्ये प्रस्ताव तयार करावा लागणार आहे. बाबासाहेब पाटील सहकार मंत्री, त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे. मीच अर्थमंत्री आहे. अर्थमंत्री त्याला मान्यता देतात, नंतर तो कॅबिनेट पुढे विषय जातो. ह्या संदर्भामध्ये आपण आपली पण चूक आहे. आपली काय चूक आहे? सभासदांनी योग्य संचालक बोर्ड निवडून द्यायला पाहिजे होतं. शिक्के मारायला किंवा बटणं दाबायला अजित पवार नव्हता आला. एक मिनिट, मी जे बोलतो ते खरं बोलत असतो. त्याच्यामध्ये तुम्ही काय दुधखुळे नव्हता, कुणाला निवडून द्यायचं कुणाला नाही. तुम्ही कारखान्याचे मालक होता, तुम्हाला कळायला नको होतं. तुम्ही वेगवेगळ्या लोकांना निवडून दिलं. काय काहींनी मागं तर कारखाना ताब्यात घेतला आणि परत बघितलं पण नाही. अरे ज्याचं जळतं त्या ज्याचं त्यालाच कळतं. त्याच्यामुळं तुम्ही लक्षात घ्या, मला याच्यातला खूप मोठा अभ्यास आहे. मी वयाच्या चोवीसाव्या वर्षी साखर कारखान्याचा डायरेक्टर झालो. माझ्या इथले सगळे कारखाने मी अतिशय उत्तम चालवतो. मी आमच्या अरुण कनकोरे साहेबांना सांगितलेलं आहे, त्याच्या संदर्भामध्ये काही गोष्टी फार कडक कडक म्हणजे अतिशय कडक मी बघितलेलं आहे. एक काळ असा होता, मी लहान होतो त्यावेळेस वेगवेगळे लोक डायरेक्टर बोर्ड तुमचं फिरायचं. त्यावेळेस एकवीस का चोवीसचं डायरेक्टर बोर्ड होतं. पट्ट्यांनो, तुमच्या कारखान्यामध्ये चोवीस डायरेक्टरना चोवीस गाड्या आणि चोवीस ड्रायव्हर होते. हे मी बघित डोळ्यांनी बघितलं आहे. सगळेजण पेट्रोल डिझेल फुल करायचे, देवदर्शन, पाहुणे रावळे, लग्न जुळवा जुळवी, सगळं काही ते गाड्यांवर चालायचं. म्हणजे आम्ही तर हिशोब एकदा काढला होता, त्या पाच वर्षाचं गाड्यांचं पेट्रोल डिझेलचा खर्च ते सगळा गोळाबेरीज केली असती तर इथून गाडी चंद्रावर गेली असती, चंद्रावरून इथं आली असती. एवढं डिझेल पेट्रोल चाललंय, काय सांगायचं त्याच्यात. तुम्ही, मी तर काम करणारच आहे, मी मदत करणारच आहे, पण त्यामध्ये इतरांनी पण फार डोळ्यात तेल घालून ते करावं लागेल रे बाबांनो. तुम्हाला पण लगेच अजित पवारने सांगितलं त्याचा छत्तीसशे छत्तीस भाव आहे, मग तुम्ही दिला पाहिजे. अहो ब्रह्मदेव आला तरी देऊ शकणार नाही. त्यामध्ये घेतलेल्या कर्जाचे हप्ते काही ठिकाणी आम्ही तुम्हाला वन टाइम सेटलमेंट करून देऊ, काही सवलत देऊ.
आम्ही आता सहकारी साखर कारखाना चालवायला सहकारी साखर कारखान्यालाच द्यायचा असं ठरवलेलं आहे. पूर्वी लोक खाजगी लोक घ्यायची आणि कारखाने उभे करायचे, कारण स्वर्गीय विलासराव देशमुखांनी एक निर्णय घेतला, इथून पुढे महाराष्ट्राला सहकारी साखर कारखाने देण्याचं कारण नाही, आता काढायचे असतील तर खाजगी कारखाने काढा. आणि तेव्हापासून आता खाजगी कारखाने निघायला लागले. गेल्या वर्षी दोनशे कारखाने चालू होते, शंभर खाजगी आणि शंभर सहकारी होते. सहकारी कारखाने वेगवेगळ्या पद्धतीच्या पॉलिसीमुळं अडचणीत येत आहेत, स्पर्धा लागलेली आहे, काही काही जण वारीमाप कशाही पद्धतीनं उधळपट्टी करतात. या सगळ्या गोष्टी फार बारकाईनं आपल्याला कराव्या लागतील. मी त्याच्याबद्दल तुमच्या नवनिर्वाचित संचालक बोर्डाशी बोलीन. मी कालच त्याच्याबद्दल साखर आयुक्ताशी बोललेलं. मी मगाशी चुकून बोलता बोलता माझ्या बोलण्याच्या ओघात ते राहून गेलं, त्याच्यामुळे तुम्ही असं काही मनात आणू नका, यायला सगळं सांगितलं आणि हे सोडलं कसं सोडलं, तसं नाही. तो तुमचा जिव्हाळ्याचा, तुमचा आर्थिक नाडी असणारा, आर्थिक सुबत्ताशी जोडणारा हा प्रश्न आहे. त्याच्यावर तुमच्या मुलाबाळांचे संस्कार, लग्नकार्य, शिक्षण हे सगळं अवलंबून आहे. तुमची शेतीवाडी त्याच्यावर अवलंबून आहे. आणि त्या संदर्भामध्ये पण कठोर मात्र निर्णय घ्यावे लागतील. ज्या पद्धतीनं अरुण तनपुरे साहेबांच्या नेतृत्वाखाली कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरीने चालवली आणि महाराष्ट्रात जर पहिल्या दहा चांगल्या चाललेल्या कृषी